साधना तो अहोरात्र इतका लीन झाला होता कि त्याला कशाच भान उरलं नव्हतं त्याच्या त्या साधनेला प्रत्यक्ष भगवान शंकर त्याच्या समोर प्रकट झाले तन थांबव काय हवंय तुला का केलीस इतकी कठोर तपश्चर्या हे भोलेनाथ शक्ती ताकत, साहस वीरता सगळं आहे माझ्याकडे पण मला त्रिलोकावर राज्य करायचं आहे <laughs> तुझ्या सामर्थ्याच्या जोरावर प्रयत्न करून बघ शत्रु शक्तीनं अथवा युक्तीनं माझ्यावर मात करू शकेल मला कोणी पराजित करू नये म्हणून मला अमर व्हायचंय <laughs> उत्पत्ती स्थिती हा प्रकृतीचा नियम आहे मी तुला अमर होण्याचं वन नाही देऊ शकतो आणि पण काय तुझा उत्पत्तीला थांबवता येणार नाही असा वर मी तुला वेढतो तुझा, तुझा रक्ताचा थेंब जेव्हा भूमीला स्पर्श करेल त्यातून तुझ्या सारखेच अनेक रक्तबीज निर्माण होते आणि ही प्रक्रिया निरंतर असेल आणि तुझा पराजय करणार अशक्यसेसे तथास्तु होण्याचं नाही अमरत्वा सारखं वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज मातला त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं पाताळ लोकातील महिषी राजाला मारून तो स्वत महिषीचा राजा असतानाच त्याला महिषासुराच्या वधाविषयी समज महिषासुराचा वध एका शक्तिशाली महाकाय देवीनं केल्याचं समजताच तो वेळा पिसाच आणि त्या देवीचा वेड्यासारखा सगळीकडे शोध घेऊ लागला पूजा पाठ करणाऱ्या ऋषी मुलींवर अनन्वित अत्याचार करून Jangan <laughs> <laughs> हा हाकार सुरू होता दुसरीकडे महर्षी कश्यपांचे पुत्र शुंभ आणि निशुंभ ब्रह्मदेवाच्या तपस्येत ही नव्हते ओम ब्रह्मदेवाय नमः ओम जन्मदेवाय नमः ओम ब्रह्मदेवाय नमः ओम जन्मदेवाय नमः त्यांची ही साधना फार झाली आयुष्यमान <laughs> इतर आम्ही <भुनार> होणारच आहोत भगवान <laughs> आम्हाला अमर व्हायचंय आणि त्याच वरदान प्राप्तीसाठी तुमची साधना केली <laughs> शुंभ निशुंभ यांचा स्त्री लंपट स्वभाव ब्रह्मदेवांना ज्ञात होता आणि म्हणून त्यांनी वरदान दिलं एका शक्ती तुमचा वर करू शकेल ब्रह्मदेवाच्या <laughs> <laughs> या वरदानानं गर्विष्ठ झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी आपल्या भावाच्या हत्येचा सूड म्हणून इंद्रावर आक्रमण केलं तेव्हा इंद्रदेव नृत्य गायनात रममाण होते झालेल्या पाडाव होत असताना रक्तबीज त्यांच्या मदतीला आला रक्तबीजाची बघून शुंभ निशुंभ त्याच्याकडे आकर्षित झाला आणि स्वत त्यांनी स्वीकार सोबतच स्वर्गातून अंतर्धान पावलेल्या सर्व देवांचा माग काढण्यासाठी आपल्या अत्यंत विश्वासू तो, दोन मुंड राक्षसांना त्यांच्या शोधासाठी पाठवलं वर्गातून अंतर्धान पावलेले सगळेच देव कैलास पर्वतावर महादेवांना शरण आले त्यावेळी भगवान महादेव त्यांच्या साधने अखंड पुराले होते समस्त देवांचं कारण त्यांच्यापर्यंत पोहोचतच पण त्यांचा आवाज पार्वती मातेनं ऐकला आणि माता पार्वती त्यांच्या समोर प्रणाम समस्त देवगण आज कैलासावर अवतरले नक्कीच काहीतरी खास प्रयोजन असेल माते आम्ही अनघितले असताना समस्त दैत्यांनी स्वर्गावर आक्रमण केले आणि त्यांच्या सोबत महादेवांचं वरदान लाभलेला रक्तबीज आहे देवाच्या देव, घोर देवा देवा तपश्चर्यात बाधा आणि विघ्न आणण्याचं धैर्य माझ्या अंगी नाही पण देवराज युद्धभूमी सोडून पळणे हा पुरुषार्थ नाही आपण युद्ध सुरू ठेवावं काहीतरी मार्ग नक्की निघेल देवांच्या मागावर असणाऱ्या चंडमुंड दैत्यांची लालची नजर पार्वती मातेच्या सौंदर्यावर पडली त्यांनी मातेच्या सौंदर्याचं वर्णन त्यांच्या धन्याला म्हणजे शुंभ निशुंभ यांना जाऊन सांगितलं स्त्री लंपट स्वभावाचे दोघे ते वर्णन ऐकून वेडे पिसे झाले आणि मातेला मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा चंड मुंडे यांना कैलासावर पाठवलं अति सुंदर रूपवान ललने आम्ही तुलाच आमच्या सोबत स्वर्गात यायची विनंती करायला आलोय हे सुंदरी आमच्या सोबत आमचे स्वामी शुंभ हे तुला स्वर्गाची राणी करतील <laughs> आणि तसही इथे या भनंग सोबत राहण्यात काय हशील <laughs> तुमच्या वाणीला आवर घाला अन्यथा अन्यथा काय सुंदरी <laughs> तुमच्या वाणीला लगाम द्या आणि याच भान ठेवा की तुम्ही एका स्त्रीशी बोलता आहात जी स्त्री तारू ही शकते आणि मारू ही शकते पार्वती मातेला त्यांनी हा प्रस्ताव दिला सोबत अशली असभ्य भाषेत सोबत बोलू लागली मातेचा क्रोध मनावर झाला उग्र रूप धारण करून तिने चंड मुंडांचा वध केलामुंडा पण पार्वती मातेचा झालेला अपमान दुर्गा मातेला सहन झाला भगवान महादेवांच्या हला हलाचा अनुभव పార్వती माता कीसावला और भक्त चलानी महा महाकामी शाम वर्णधारकम तेत वंश नाशक विनाशकम विनाशकम चले संताप बडे घडी पहर संसार थबे मागी भाई सुने धारण केलेल्या या रौद्र रूपानं अवघी वसुंधरा व्यभीत झाली तिच्या प्रकोपात रक्तबीज देखील संपला राग शांत हुआ। आता तिला शांत करणं कुणाच्याही आवाक्यात नव्हतं उदय सगळ्यांना गिळंकृत करेल या भीतीनं सगळ्यांनी देवाधिदेव महादेव यांच्या चरणी हाव महादेवा, महादेवा, तुरुपा करा, तुरुपा करा, शांत हे कैलासाधिपती पार्वती मातेने धरण केलेल्या या रौद्र रूपाला शांत करण्यासाठी तुम्हाला तुमचं स्थान सोडावंच लागेल भगवान